नमस्कार. सर्वप्रथम मी रहीम सय्यद, प्रभाग क्रमांक तीनचा रहिवासी. प्रतिसाद म्हणून नाही, मी गेले पाच वर्ष झाले प्रभागातच आहे आणि प्रभागातल्या विविध समस्यावर छोटा मोठा उपाय म्हणून, नागरिकाच्या अडीअडचणी म्हणून छोटा मोठा प्रयत्न करतच आलो आहे. पण प्रतिसाद वगैरे काही नाही. हे माझं प्रभाग म्हणजे माझा परिवारच आहे, त्याच्यामुळे मला काही नवीन वाटत नाही. लाईटचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, नालेचा प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, हे वारंवार जनतेनं सांगत आलेलं आहे मला आणि त्याचा पाठपुरवठा म्हणून केला आहे, प्रयत्नही केलेला आहे मी आणि ह्याच्या पुढे करत राहील. निवडणूक तर एक बहाणा आहे, त्याचा विषय नाही. प्रभा प्रभागामध्ये काम करणं हे आपलं धर्म म्हणून, कर्म म्हणून मी काम करतच राहील.
नमस्कार, माझं नाव मुमताज ताजुद्दीन शेख, मी प्रभाग क्रमांक तीनमधून. आता तुम्ही जे प्रश्न विचारला की महिलांचा कसा रिस्पॉन्स भेटत आहे, महिलांशी माझं म्हणणं असं आहे ना की महिलांशी ना मी स्वतः जाऊन बोलणार, त्यांच्याशी विचारणार की त्यांना काय अडचण आहे. कारण की आत्तापर्यंत जेवढे काही नगरसेवक झाले असतील किंवा आत आम्हीच पण उमेदवारीमध्ये थांबलेलो आहे, तर आमचं कर्तव्य हेच असणार आहे की आम्ही त्यांना जाऊन स्वतः विचारावं की तुम्हाला काय कमी आहे, की तुम्हाला कोणती अडचण आहे आणि त्यांच्या अडचणींवर मग आम्ही मग समस्या मी स्वतः इथं राहते ना, असं काय अर्धवट रस्ते, अर्धवट नाल्या, कचरा, सर्व जास्त सर्वात जास्त प्रमाणात म्हणजे कचरा, कचरा तर एवढा आहे ना, त्याच्यामुळे होणारे डास मच्छर, त्यामुळे होणारा डेंग्यू हा खूप म्हणजे जास्तीत जास्त पसरणारा हा जो आहे ना रोग आहे. आणि माझ्या घरामध्ये पण छोटे छोटे लेकरं आहेत, मी पण या समस्यांमधून जात आहे. आणि माझा असा प्रश्न, मी कित्येक वेळेस मी स्वतः कंप्लेंट केलेल्या आहेत की माझ्या घरासमोरचा कचरा उचला किंवा माझ्या घरासमोरची जी बाउंड्री तुटलेली आहे आ, त्या बाउंड्रीचं काम करा किंवा जे रस्ते बनवून त्याच्यामध्ये खड्डे केलेले आहेत पाईपलाईन टाकण्यासाठी त्याला दुरुस्ती करा. आम्ही स्वतः ती दुरुस्ती केलेली आहे. मी, माझे वडील, जेव्हा काही आम्हाला अशा काही अडचणी वाट वाटत असतील ना तर आम्ही स्वतः त्या त्या रस अडचणींवर काम केलेलं आहे. आणि माझा उद्देश हेच असणार पुढंही की माझ्या हस्ते किंवा आम्ही रहीमदादा हस्ते जे पण काही आम्हा आम्हा आम्ही निवडून येऊ आल्यानंतर जे पण काही काम असते आम्ही ते सोबत करू, प्रगती करू, नारी शक्ती प्लस प्रगती हे आमचा अजेंडा असणार आहे. प्रथम जे अर्धवट कामे राहिलेली आहेत त्याच्यावरती आणि ज्या पण सुविधा महिलांसाठी निघतात किंवा काही अशा योजना असतात, जसं की बहुतेक महिला, तुम्ही इथं सगळ्यांना विचारू शकता, बहुतेक महिला अशा आहेत ना जे स्वयंरोजगार करू इच्छितात पण त्यांना मार्गदर्शन नाही आहे. आणि ज्या काही सुविधा निघतील नगरपालिकेतून तर माझा उद्देश असा असणार आहे की मी ते त्यांच्यापर्यंत पोहोचवू, ते स्वावलंबी व्हावे. ते मग चाहे घरच्या घरी किराणा दुकान असो, टेलरिंग असो किंवा ब्युटी पार्लर कोर्सेस असो, काहीही असो, त्यांना जर त्याच्यामध्ये रुची आहे तर मग त्याच्या त्या.